श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, मन प्रसन्न राहण्यासाठी जी जागा निवडतो ते वातावरण आपल्याला आनंद देते. तेथील ऊर्जा आपल्याला प्रफुल्लित करत असते. थकल्या शरीराला नव चैतन्य देण्याचं काम ही जागा करत असते. म्हणून देव सर्व ठिकाणी असले तरी अशी जागा शोधून ऋषीमुनींनी ठेवली, त्या जागेचे पावित्र्य जपले पाहिजे. देवासाठी घर किंवा मंदिर नसते, ते आपण आपल्या सोयीसाठी बांधतो हे लक्षात घ्या. देवाला कोठूनही आवाज द्या, तो तुमचे ऐकेल. आता प्रश्न आहे, घरात जागा कमी असल्यास कुठे बनवावे देवघर, ज्यामुळे सर्व देवता प्रसन्न होतील व आपणास आशीर्वाद देईल? मी म्हणालो त्याप्रमाणे देव सर्व ठिकाणी आहे, पण पूजा करताना वास्तूच्या काही गोष्टींकडे विशेष लक्ष दिल्यास देवांची कृपा लवकर प्राप्त होते. घरामध्ये देवघर असल्यास सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते. देवघर वास्तूनुसार बनवले असल्यास शुभ फल प्राप्त होतात. तुमच्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजे पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते. पण अग्नी जवळ असू नये, त्यामुळे आपल्याला उष्णतेचा त्रास होऊ शकतो. म्हणून शक्यतर स्वयंपाकघरात देवघर किंवा मंदिर करत नाही. देवघरात जास्त मोठ्या मूर्ती, प्रतिमा नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे. देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य सांगितले आहे. इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ असतात.
परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्याच मूर्ती ठेवणे श्रेष्ठ मानण्यात आल्या आहेत. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही कालासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू जसे चप्पल, बूट, पट्टे वगैरे घेऊन जाऊ नये. देवघरात मृतक आणि पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामानच ठेवावे. घरातील मंदिराच्या जवळपास बाथरूम असणे अशुभ मानले जाते, त्यामुळे अशा ठिकाणापासून देवघर दूर ठेवावे. जर एखाद्या छोट्या खोलीत देवघर असेल तर तेथे थोडीशी एका व्यक्तीला बसता येईल एवढी तरी जागा मोकळी सोडावी, म्हणजे बसून पूजा, ध्यान वगैरे करता येईल. घरामध्ये देवघर असेल तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे आवश्यक आहे. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी, तसेच संपूर्ण घरात फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंटेच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. पूजेमध्ये शिले, सुकलेले फूल, पान अर्पण करू नये. स्वच्छ आणि ताज्या पाण्याचा उपयोग करावा. या संदर्भात एक गोष्ट विशेष लक्षात ठेवावी की तुळशी आणि गंगेचे पाणी कधीही शिळे मानले जात नाही, त्यामुळे त्याचा उपयोग केव्हाही केला जाऊ शकतो. तसेच बिल्वपत्र पुन्हा धुवून उपयोगात आणता येते. इतर सामग्री ताजीच असावी. एखाद्या फुलाचा वास घेतला असेल किंवा ते खराब झाले असेल तर देवाला अर्पण करू नये. दररोज रात्री झोपण्यापूर्वी देवघर पडदा टाकून झाकावे. ज्याप्रमाणे आपल्याला झोपल्यानंतर कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आवडत नाही, ठीक त्याच भावनेने मंदिरावर पडदा टाकावा. देवघर कोणत्या दिशेला असावे याबद्दलची माहिती सांगत आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघर पूर्व दिशेला ठेवल्याने उगवत्या सूर्यासोबत संरेखित होते. वास्तुशास्त्रानुसार देवघर उत्तर पूर्व दिशेला असणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार देवघरात दिवा आणि हवनकुंड ठेवण्याची जागा आग्नेय कोपऱ्यात असावी. वास्तुशास्त्रानुसार देवता किंवा मूर्तीचे तोंड पूर्व किंवा पश्चिमेकडे असावे. शास्त्रानुसार घरात देवघर असल्याने कुटुंबियांना सुख, शांती आणि समृद्धी मिळते. घरात देवघर बनवताना या गोष्टी लक्षात ठेवावे. देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही कालासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. मन प्रसन्न व वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी रोज धूप कापूर वापरावा. मंद सुगंध देणारी फुले असावीत. मंद सुगंध देणारी अगरबत्ती लावा. देवासाठी बंगला नको, 10 बाय 10ची खोली नको, त्याला हृदयात ठेवा, तेथेही तो आनंदाने राहील. हरिओम तत्सत.